नमस्कार, मी तेजल खिल्लारे. LOKJYOTI MARATHI या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्व प्रेक्षकांचे मनापासून स्वागत.
मी जसं आता सांगितलं की बाबासाहेबांची अपेक्षा होती की त्यांचा पक्ष हा राष्ट्रीय लेवलचा असला पाहिजे. एकच नेता, एकच झेंडा, एकच चुनाव चिन्ह आणि नेता एवढा खंबीर असला पाहिजे की जो सत्ताधारी पार्टीचा मुखिया आहे तो त्यांच्या नेत्याला घाबरला पाहिजे. तर असं समाजाने हे सांगण्याची जरुरी नाही वोट कोणाला करायचं. जो राष्ट्रीय पक्ष असेल, ह्या शाहू फुले आंबेडकरांच्या विचारधारेला घेऊन दिल्लीमध्ये ज्याची ताकद असेल MLA MP निवडून आणण्याची, अशा पक्षाला समाजाने आणि युवकांनी मदत करावी आणि तुमचा पंतप्रधान कसा बनेल ह्यासाठी सर्वांनी प्रयत्न करायला पाहिजे. ही गोष्ट अशक्य नाही आहे, ही संभव आहे, शक्य आहे. ती करण्यासाठी आपण फक्त हो जर भरलं, हो जरी म्हटलं तरी ही गोष्ट शक्य आहे. बाकी कमी अल्पसंख्याकाचं सरकार हे जास्त काळ टिकणार नाही. आमच्या अज्ञानावरती ते सरकार चाललेलं आहे. ज्यावेळेस आम्ही सुज्ञ होऊ, आमचा युवक सुज्ञ होईल, त्याला त्याच्या वोटच्या अधिकारची किंमत कळेल, त्यावेळेस ह्या देशामध्ये फक्त आणि फक्त शाहू फुले आंबेडकरांचं सरकार प्रस्थापित होईल.
काल अमित शहानी बोललो की काय आंबेडकर आंबेडकर सगळे बोलत सुटले, त्यावरती काय प्रतिक्रिया?
आणि
अमित शहाच्या प्रतिक्रिया काय? आंबेडकर, आंबेडकर, आंबेडकर.
एक आता त्यांच्या संदर्भात सांगायचं झालं तर मला त्यांचं शिक्षण माहिती नाही आणि पंतप्रधान आहेत त्यांचं शिक्षण माहिती नाही. ज्यांचं शिक्षणच माहिती नाही, जो अशिक्षित माणूस आहे तो एवढ्या मोठ्या विद्याविभूषित व्यक्तीचं परीक्षण कसं काय करू शकतो, पण त्याच्या विचाराला कसं काय तो न्याय देऊ शकतो. म्हणून या देशाचा जो गृहमंत्री आहे त्यांनी अतिशय जबाबदारपणे बोललं पाहिजे. परंतु बेजबाबदारपणे म्हणजे चोरांनाच जर तुम्ही त्यांच्या चोराच्या ताब्यात तिजोरी दिली तर देशाचं भवितव्य निश्चित आहे असं होईल आणि हे अपेक्षित आहे. आता त्यांची तोडोफोडो जोड तोडोफोडो ही त्यांची नीती आहे. तोडोफोडो नीतीमुळे बहुजनांचं अहित होते. जोडोच्या नीतीमध्ये, समाज जोडो ह्या नीतीमध्ये आमचं हित आहे.
तरुणांना काय आवाहन करणार एकत्र येण्यासाठी? तरुणांना काय आवाहन करणार आपण एकत्र येण्यासाठी?
सर्वांना आव्हान काय करणार?
सर्वांना आव्हान, राष्ट्रीय पक्ष एकच असावा, एकाच पक्षाला सर्व जनतेने वोट द्यावा. मग नेता कोण काय करत असेल त्या नेत्याला कोणालाही ब्लेम न करता, कारण त्यांनी त्यांच्या परीने मुवमेंट पुढे नेण्याचा प्रयत्न केलेला आहे. परंतु जो नेता सक्षम आहे आणि त्याचा पक्ष राष्ट्रीय आहे त्याच पक्षाला वोट करावं असं माझं समाजाला आव्हान.
प्रशिक्षण शिबिर ठेवण्याचा उद्देश आहे की मी स्वतः एका प्रशिक्षण वर्गात तयार झालो आणि प्रशिक्षण देताना ऐकताना ज्या समाजाची संकल्पना मांडली जात होती तो संपूर्ण बहुजन समाज होता.
ज्या समाजात मी जन्माला आलो होतो तो समाज जरी शैक्षणिकदृष्ट्या प्रगत होता तरी अन्य बहुजन समाज हा त्या माझ्या समाजापासून खूपच लांब आहे. हे जेव्हा मी त्या प्रशिक्षण शिबिरामध्ये मला कळलं की हा माझा आदिवासी बांधव, हा माझा OBC बांधव, हा माझा धर्मांतर झालेला ख्रिश्चन, मुस्लिम आणि इतर बांधव हा माझ्यापासून खूप लांब आहे आणि त्या माणसाला जर जोडायचं असेल तर मला महापुरुषांची विचारधारा समजून घेतली पाहिजे, त्या समाजामध्ये उतरलं पाहिजे, त्या सगळ्या महापुरुषांना जाणलं पाहिजे. म्हणून हे प्रशिक्षण शिबिर लावण्याचा आमचा उद्देश होता. प्रशिक्षण शिबिराचा लाभ असा झाला की ह्या प्रशिक्षण शिबिरातून मी जेव्हा तयार होत होतो त्यावेळेस 1993ला बाबरी मस्जिद ढळल्याच्या नंतर जे 93चं इलेक्शन आलं त्यावेळेस इथल्या माझ्या माणसांच्या सहकार्याने मला मध्य प्रदेशामध्ये आमच्या टीमला सोपवलं आणि त्या खरगोन नावाच्या इलाक्यामध्ये, आदिवासी इलाक्यामध्ये तिथं मुस्लिमांची मतं घेण्यासाठी मला मुस्लिम सलीम तहसीलदार म्हणून बनवलं, कारण तरुण असताना 27 वर्षात दाढी होती आणि त्यावेळी मी मुस्लिम समाजापर्यंत गेलो, आदिवासी इलाक्यात गेलो, OBC समाजात गेलो आणि जे मी कॅडरमध्ये ऐकलं होतं त्या समाजाची खरी दुःख मी जाणू शकलो, त्यांचं हित कशात आहे, अहित कशात आहे हे मी त्यांच्यापासून जाणू शकलो. आणि म्हणून खऱ्या अर्थाने ह्या प्रशिक्षण शिबिराचा जो मला प्रॅक्टिकली लाभ होता तो त्या इलेक्शनमध्ये म्हणजे कांशीराम साहेबांनी सबको आंदोलन बनाया और इलेक्शन को भी आंदोलन बनाया, त्या आंदोलनात सुद्धा मी तयार झालो. त्यामुळे ह्या प्रशिक्षण शिबिराचा मी एक खूप लाभार्थी आहे आणि धन्यवाद त्या सगळ्या शिबिरात देणाऱ्या लोकांना आणि त्या महामानव मान्यवर कांशीराम साहेब.
LOKJYOTI MARATHI या यूट्यूब चॅनलला लाईक नसेल केलं तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.